नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा आगामी भाग खूपच मनोरंजक होणार आहे. नुकताच प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळते की सावली आता पुन्हा एकदा संकटात सापडली आहे आणि या संकटाचं कारण आहे तारा आणि ऐश्वर्या. एकामागून एक सावलीवर येणारी संकटं काही थांबायचं नाव घेत नाहीयेत. नुकतंच भैरवीने निर्माण केलेलं संकट सावलीने मोठ्या हुशारीने परतून लावलं होतं. भैरवीला योग्य धडा शिकवून तिने तिची जागा दाखवून दिली होती. पण हे संकट संपतं ना संपतं की लगेच ऐश्वर्या आणि तारा यांनी सावलीविरुद्ध एक मोठं षडयंत्र रचलं आहे. त्यांच्या मनात सावलीबद्दलचा मत्सर इतका वाढला आहे की तिला कोणत्याही परिस्थितीत संपवण्याचा त्यांनी निश्चय केला आहे. सावलीच्या निष्पापपणाचा फायदा घेऊन तिला कायमची घरातून बाहेर काढण्याचा त्यांचा हेतू आहे. भैरवीच्या अपमानानंतर तारा आणि ऐश्वर्या दोघीही सावलीला घाबरल्या होत्या, पण आता त्यांनी एका मोठ्या कटाची योजना आखली आहे. या योजनेने सावलीच्या आयुष्यात एक मोठा भूकंप येणार आहे. सावलीने भैरवीला दिलेला शब्द पाळला होता, पण आता तिने तारा आणि ऐश्वर्याला दिलेला कोणताही शब्द नाही. त्यामुळे दोघीही तिच्याविरुद्ध मोठं षडयंत्र रचत आहेत. सावलीच्या आयुष्यात एक नवीन संकट येणार आहे. तिला या संकटातून वाचवण्यासाठी सारंगही तिला मदत करू शकणार नाही, अशी त्यांची योजना आहे. घरामध्ये सावलीचं वाढलेलं महत्त्व हे ऐश्वर्या आणि तारा यांच्या डोळ्यात खूपच आहे. विशेषतः जगू आत्याने जाताना सावलीचं तोंड भरून कौतुक केलं होतं. त्यामुळे महेंद्रांच्या घरात सावलीला खूप मान मिळू लागला आहे. सावलीचं हे महत्त्व कमी करण्यासाठी त्यांनी आता एक नवी चाल खेळली आहे. या चालीमुळे सावलीचं मोठं नुकसान होऊ शकतं आणि घरातील तिचं स्थान धोक्यात येऊ शकतं. तिला तिलोत्तमाकडून कठोर शब्दात बोलणी ऐकावी लागू शकतात. एवढंच नाही तर तिला घराबाहेरही काढू शकते. ऐश्वर्या आणि तारा यांनी मिळून एक मोठी योजना आखली आहे. त्यांनी सावलीचा विश्वासघात करून तिला फसवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांना वाटतं की सावलीच्या या गैरवर्तनामुळे तिला घराबाहेर काढले जाईल. त्यांना हे बघायचे आहे की सावली या संकटातून कशी बाहेर पडते. त्यांना असं वाटतं की सावलीचं महत्त्व कमी होईल आणि त्या दोघीही घराच्या मालकीण होतील. पण त्यांना हे माहीत नाही की सावली किती हुशार आहे. तिला हे सर्व कळेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यांना पूर्ण खात्री आहे की त्यांचा हा प्लॅन 100% यशस्वी होणार आहे. पण म्हणतात ना, वाईट माणसाच्या वाटेत नेहमीच काहीतरी अडचण येते. मालिकेत नुकतंच आपण पाहिलं की गणेश उत्सवासाठी सावलीचे आईवडील घरी आले होते. तेव्हा भैरवीने त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला, पण सावलीने मोठ्या समजूतदारपणाने आणि हुशारीने परिस्थिती हाताळली आणि भैरवीला चांगलीच अद्दल घडवली. भैरवी तिथून निघून गेल्यानंतर तारा चिंतेत पडते. ती स्वतःशीच विचार करते, माझ्या रूममध्ये मला जे सांगितलं गेलं होतं ते खरंच होतं. या सावलीचा काहीतरी बंदोबस्त करायलाच हवा.
आणि तिला वारंवार तिची जागा दाखवत राहायला पाहिजे. ती फक्त माझी असिस्टंट आहे. जर मी आत्ताच काही पावलं उचलली नाही तर हळूहळू सारंग आणि सावली पूर्ण घराचा ताबा घेतील आणि आम्हालाच बाहेर काढतील. नाही, मला आता पटकन ऐश्वर्यासोबत मिळून काहीतरी करायलाच हवं, असं ठरवून तारा ऐश्वर्याकडे जाते आणि तिला म्हणते, ऐश्वर्या, आपल्याला आता असं काहीतरी करायला पाहिजे ज्यामुळे या सावलीचं महत्त्व घरातून कमी होईल. ऐश्वर्या रागात उत्तर देते, हो, गणपती आरतीच्या वेळी मला आणि नीलला आरती करायची होती, पण त्या अमृताने मध्येच सावलीचं नाव घेतलं आणि सारंगने तिला तो मान दिला. माझ्याकडून तो मान हिरावला गेला. त्या मूर्ख मुलीचा मला इतका राग आला आहे की तिला फक्त घरातूनच बाहेर काढायचं नाही तर सगळ्यांसमोर तिचा अपमान करायचा आहे. तेव्हा तारा विचारते, पण आपण काय करणार, अशी कोणती चाल खेळायची? यावर ऐश्वर्या हसून म्हणते, तू त्याची काळजी करू नकोस, माझ्याकडे एक सॉलिड प्लॅन आहे. एक, आज संध्याकाळी जेव्हा सावली आणि सारंग त्यांच्या रूममध्ये असतील तेव्हा सावलीच्या पाण्याच्या बॉटलीत आपण एक पावडर मिसळणार आहोत. ती पावडर प्यायल्यानंतर तिला नशा चढेल आणि ती विचित्र बडबड करू लागेल. तिचा गोंधळ पाहून तिलोत्तमा आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्का बसेल आणि या गैरवर्तनामुळे तिलोत्तमा तिला घराबाहेर काढेल. हा प्लॅन ऐकून तारा फारच खुश होते आणि विचारते, पण हे कसं शक्य होईल, आपण हे कसं करणार? ऐश्वर्या तिला शांत करत म्हणते, तारा, तू पटकन पाण्याची बॉटली घेऊन ये. तारा बॉटली घेऊन येते तेव्हा ऐश्वर्या तिच्याजवळ असलेली एक छोटी पुडी काढते. त्या पुडीत पांढरी पावडर असते. ती पावडर ती पाण्याच्या बाटलीत मिसळते आणि ताराला सांगते, कुठल्याही परिस्थितीत आज संध्याकाळी सावलीला हीच बाटली मिळाली पाहिजे. यासाठी आपल्याला ही बॉटली किचनमध्ये नेऊन ठेवावी लागेल. आणि ठरल्याप्रमाणे मग या दोघी या कामाला लागतात. तर इकडे सोहम आणि बबलू हे दोघे जण बोलत असतात तेव्हा सोहम म्हणतो, आज ताराच्या आईला बोलून आपण चूक तर केली नव्हती ना? कारण की आज घरामध्ये ज्या प्रकारे ताराची मॉम वागली आहे ना, ते मला अजिबात आवडले नाही. एकीकडे ही तारा आहे जिचं काही ना काही चालूच असतं, एक शब्द ती सावली वहिनीसोबत नीट बोलत नाही आणि माझ्याशी तर दुसरीकडे तिची आई मात्र लोकांना अपमानित करत राहते. तेव्हा बबलू म्हणतो, हो, मला तर वाटलं होतं आज भयंकर राडा होतो की काय, पण मात्र सावली वहिनीने ऐन वेळेस सगळी बाजू सांभाळली. पण सावली वहिनी ताराच्या आईला असं काय म्हणाली असेल बरं की जेणेकरून त्या एवढ्या नरमल्या आणि लगेच सगळ्यांसोबत जेवण्यासाठी तयार झाल्या? तेव्हा सोहम म्हणतो, ते काही माहीत नाही, पण सावली वहिनी सॉलिड आहे यार. तर इकडे भैरवी मात्र ज्यावेळेस घरी पोहोचते त्यावेळेस ती भयंकर चिडलेली असते आणि ती म्हणते, या सावलीची हिंमत कशी झाली मला धमकी देण्याची किंवा माझ्या विरोधात बोलण्याची? आज ती जी काही वागली आहे त्यामुळे सावलीला नक्कीच भविष्यात याचा पस्तावा होईल. मी तिला अशीच सोडणार नाही आहे. भैरवी वजे आहे मी आणि मला धमकी देते आहे. ज्या सारंगच्या जीवावरती एवढं उडत आहे त्या सारंगच्या नजरेत नाही जर तुला मी अपमानित केलं आणि त्याला तुझ्या आयुष्यातून दूर केलं तर माझं नाव भैरवी वजे सांगणार नाही. इकडे महेंद्रेंच्या घरात सावलीचे आईवडील तिचा निरोप घेतात. ते तिला स्वतःची काळजी घ्यायला सांगतात चंद्रकांत तिलोत्तमाकडे पाहत म्हणतो, तिलोत्तमा, आज सकाळी तू म्हणाली होतीस ना की सावलीचे घरचे आल्यावर काहीतरी गोंधळ होईल आणि आपल्या आनंदावर विरजण पडेल, पण सावलीने तुला वचन दिलं होतं की आज कोणताही गोंधळ होणार नाही आणि तिने ते पाळून दाखवलं. भैरवीने सावलीच्या आईवडिलांचा अपमान करण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण सावलीने मोठ्या हुशारीने तो डाव उधळून लावला. या मुलीचं खरंच खूप कौतुक वाटतं. तिलोत्तमा त्याला शांत करत म्हणते, ठीक आहे, यात एवढं काही कौतुक करण्यासारखं नाही. त्यानंतर सगळे आपापल्या खोलीत जातात. सारंग सावलीला म्हणतो, सावली, आज तू ज्या प्रकारे सगळी परिस्थिती सांभाळलीस त्यामुळे मला खूप आनंद झाला आहे. अमृताही सावलीजवळ येते आणि म्हणते, भैरवी आज ज्या प्रकारे वागली ते मला अजिबात आवडलं नाही, पण तू असं काय केलंस की तिचं मनच बदललं आणि ती जेवायला तयार झाली? सारंग देखील तोच प्रश्न विचारतो. हो सावली, तू त्यांना नक्की काय बोललीस? सावलीला आता टेन्शन येतं की नेमकं काय सांगावं. ती सारवासावर करत म्हणते, मी फक्त त्यांना विनंती केली आणि त्यांनी माझ्या विनंतीचा मान राखला आणि त्या जेवण करायला आल्या, बस एवढंच. त्यानंतर सावली आणि सारंग त्यांच्या रूममध्ये जातात. सारंग खूप रोमॅन्टिक मूडमध्ये असतो आणि सावलीच्या जवळ येतो तेव्हा सावली त्याला थांबवते आणि म्हणते, एक मिनिट थांबा, मी पाणी घेऊन येते. असं म्हणून ती पाणी आणायला जाते. तिथे ऐश्वर्या आणि तारा लपून बसलेले असतात. त्यांनी पावडर टाकलेली पाण्याची बाटली टेबलवर ठेवलेली असते. सावलीला त्याच्या या कटाची कल्पना नसते. ती ती बॉटल उचलते आणि सरळ आपल्या रूममध्ये जाते. मित्रांनो, आता जर सावलीने हे पाणी प्यायलं तर तिचं काही खरं नाही. तिला नशा चढेल आणि ती घरात गोंधळ घालेल. या नशेच्या नादात चुकून जर तिच्या तोंडून काही सत्य बाहेर पडलं, तिच्या आवाजाचं गुपित उघडकीस आलं किंवा ती काहीतरी भलतंच बोलून गेली तर मोठा गोंधळ होऊ शकतो. ती कदाचित गाणंही गाऊ शकेल. नशेमध्ये तिला काही कळणारही नाही. तिलोत्तमाला जर कळलं की सावलीने नशा केली आहे तर ती काय करेल हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. आता हे सगळं कसं घडणार? तारा आणि ऐश्वर्याचा प्लॅन यशस्वी होणार का? हे सगळं पाहणं खूपच मनोरंजक होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.